नमस्कार मित्रांनो, अ, काल मी इंग्लिश विषयाबद्दल बोललो होतो की इंग्लिश कसं बोलायचं अ, आणि तर मी ठरवलं आज मी त्याबद्दल थोडं एक्सप्लेन करेन, समजावून सांगेन की मी सूचनातंत्र वापरून तो अ, इंग्लिश हा विषय मी कसा शिकलो. बोलायला, बोलायचं मुख्य बोलतो आहे मी, लाकी कारण आपला मुख्य मोठा प्रश्न हा अ, बोलण्याचा असतो, इंग्लिश बोलण्याचा. म बऱ्याच लोकांना इंग्लिश बोलता येत नाही. आपल्या मराठी शाळेमध्ये जे शिकले त्यांना तर र ना अजिबातच जमत नाही इंग्लिश बोलता. एक वेळ ते वाचू शकतात आणि वाचून थोडंफार समजू शकतात, पण बोलताना त्यांना अजिबात येत नाही. सो माझा मी कसा सूचना तंत्राचा वापर केला आणि मी बोलायला शिकलो, तर मी तुम्हाला माझी एक जर्नी सांगतो या इंग्लिशसाठीची. मी बारावीत असताना मी लायब्ररीत जायचो. मग मी बरीच पुस्तकं वाचायला लागलो हळूहळू हळू. त्यामध्ये मला इंग्लिश पुस्तकांबद्दल खूप माहिती मिळ मिळ मिळाली, मिळू लागली. म्हणजे ते जे आपले मराठी लेखक होते ते जास्त करून इंग्लिश लेखकांबद्दल खूप बोलायचे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं जे इंग्लिश लेखक असतात ते खूप डीपली अभ्यास करतात, ते पूर्ण झोकून देऊन अभ्यास करतात, असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणजे ते लोक कुठलाही विचार करत नाही. आपले आपण जशी इथे आपण पहिले आपल्या कुटुंबाचा विचार करतो, म्हणजे आपण तसे ते लोक विचार करत नाही. इंग्लिश लेखक असतात ते ते आपल्या कुटुंबाला सोडून लग्न न करतासुद्धा आयुष्यभर राहतात, कुटुंबालाही सोडून देतात आणि जो विषय आवडतो तिकडे तो विषयासाठी पूर्ण आयुष्य देतात. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. The Jane Goodall म्हणून एक ल बाई आहे, स्त्री, जी सायंटिस्ट, तिने तीस वर्ष फक्त चिंपांजी माकड यांचाच अभ्यास केला, पूर्ण तीस वर्ष. म्हणजे तुम्ही विचार करा ते लोक कसे स्वतःला वाहून घेतात. तर याबद्दल आपले मराठी लेखक त्या पुस्तक त्यावेळी प पुस्तकात खूप लिहायचे. तर मला वाटायला लागलं यार आपण मरा इंग्लिश पुस्तकं वाचायला वाचायला पाहिजे. कारण मला ती इंग्लिश पुस्तकं त्यावेळी अजिबात समजत नव्हतं, कारण मी मराठी मीडियममध्ये शिकलो होतो आणि तुम्हाला माहीत आहे मराठी मीडियम शिकलो तर आपल्याला तेवढे आणि तीस चाळीस वर्षापूर्वी म्हणजे तुम्हाला माहीत आहे काय अवस्था असेल. माझी शाळाही खूप लहान होती, त्यामुळे तिथे इंग्लिश म्हणजे सहसा कोणाला द्यायचं नाही. मी कधी च शिक्षकांच्या तोंडून पण इंग्लिश बोलताना ऐकलं नव्हतं. नंतर मी ठरवलं का आपण आता कसं इंग्लिश बोलायचं, म्हणून मी नंतर काही वर्षांनी एका क्लासमध्ये गेलो होतो. पण तिथे काय झालं, मोस्टली ते लोक इंग्लिशच्या ग्रामरवर खूप भर देतात. आणि मग मी ठरवलं चला ग्रामर वाचूया म्हणजे आपल्याला इंग्लिश बोलता येईल. मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही लोकांनी ठरवलं चला इंग्लिशचं ग्रामर अभ्यास. पण जसं ग्रामर वाचायला लागलो तो काही दिवसांनी मला ते बोरिंग वाटायला लागलं, कंटाळा यायला लागला. माझ्या ते मित्राने मग तो क्लास सोडला, मीही सोडला. मग तिथे मी एक बघितलं मित्रांनो की त्या क्लासमध्ये खूप उच्च शिक्षित लोकं आले होती आणि त्यांना इंग्लिश बोलता येत नव्हतं म्हणून ते आले होती. मला याचं आश्चर्य वाटलं. म्हणजे डॉक्टर होते काही जण, ॲडव्होकेट होते, प्रोफेसर, टीचर पण होत्या काही, आणि त्यांना इंग्लिश बोलता येत नाही. तर मी मी समजलं असं कसं, म्हणजे एवढी उच्च शिक्षित हे लोकं आणि यांना इंग्लिश बोलता येत नाही. तर त्यावेळी मी त्यांना काही जणांना विचारलं होतं, तुम्ही का बोलू शकत नाही, तुम्ही एवढी जाडी पुस्तकं वाचलेली आहेत इंग्लिशची, लेक्चर्स प्रोफेसरांचे ऐकलेले आहेत, ब पण ते लोक इंग्लिश शाळेमध्ये गेले नव्हते. हा मला वाटतं त्यांचा मोठा प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांना इंग्लिश बोलता येत नव्हतं. आणि ते म्हणाले होते काय, आम्ही वाचलं आहे भरपूर, ऐकलंही खूप आहे, पण बोलताना कोणाशी बोलावं हा मोठा प्रश्न येतो, कारण तोंडातून शब्दच बाहेर येत नाही. जेव्हा प्रयत्न करतो आम्ही तोंडातून बाहेर शब्द येत. आणि स आपण बघतो आपल्या मा महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये सुद्धा ऑफिसमध्ये पण सहसा महाराष्ट्रात असेल तर मुंबईमध्ये सुद्धा मराठी जास्त बोललं जातं. फक्त उच्च लेवलचा तुमचा जर हुद्दा असेल, म्हणजे त्या लेवलला तुम्ही काम करत असाल मोठ्या कंपनीतून, तर कदाचित तिथे इंग्लिश बोललं जातं. नाही तर अदरवाईज म्हणजे इतर ठिकाणी तर मराठीवरच भर जास्त असतो, इंग्लिश सहसा बोलत नाही कोणी. आपल्या एरियात पण कोण बोलत नाही, घरामध्ये पण कोणी बोलत नाही. त्यामुळे त्या लोकं बोलले आम्हाला कसा आम्ही इंग्लिश बोलणार नाही सुधरवणार, अशी परिस्थिती. तर ही परिस्थिती सगळीकडे आपल्याला माहीत आहे. आता मुंबईमध्ये ही परिस्थिती, आम्ही मुंबईमध्ये राहून बोलता आम्हाला इंग्लिश येत नाही, असे अनेक लोकांना येत नाही. तर गावाकडच्या लोकांची काय हालत होईल? मी तर पाहिलं आहे गावाकडच्या मुलांना तर इंग्लिश वाचताही धड येत नाही आणि त्यांना काहीच कळत नाही. अशी ही इंग्लिशची परिस्थिती आहे. आणि आता काय झालं आहे, दहावीनंतर सगळ्या मुलांना इंग्लिश विषयाचं महत्त्वाचं झालेलं आहे. म मस्ट म्हणजे के आलंच पाहिजे इंग्लिश, का त्याशिवाय तुम्ही तो विषय लिहिणार कसं आणि वाचणार कसं? मी ग इंग्लिश कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी प्रोफेसरांचं ते लेक्चर ऐकायचो, पण माझे ते सगळं डोक्यावरून जायचं, काहीच कळायचं नाही मला. अशी इंग्लिशची परिस्थिती त्यावेळी होती आणि कदाचित आता तेवढी कमी झाली असेल, पण गावच्या ठिकाणी मला वाटतं ही परिस्थिती अजूनही असेल. तिकडचे पण प्रोफेसर मो होत आहे पण इंग्लिशमध्ये बोलत नाही, ते मराठीमधूनच म्हणजे महाराष्ट्रात किंवा इतर ठिकाणी हिंदीमधूनच समजावून सांगतात, असं मी ऐकलं आहे. म्हणजे तर अशी परिस्थिती असल्यामुळे आपल्याला इंग्लिश बोलायला सहसा जमत नाही आणि इंग्लिश बोलायला ना जमल्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल पण खूप क खाली येतो. म्हणजे तुम्ही जर एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये गेलात तर तुम्ही खूप घाबरणार. तुम्ही जर एका कार्यक्रमाला गेला आणि तिथे मोठी मोठी लोकं आली, श्रीमंत लोकं असली आणि ते इंग्लिशमध्ये बोलत असली तर तुम्ही घाबरून एका बाजूला बसणार. का? तुमचा आत्मविश्वास खूप क खालच्या लेवलला असतो त्यावेळी, तुम्ही घाबरत असता आतून. कोण एखादा जर बोलला इंग्लिश पटकन तर आपण कसं त्याला उत्तर द्यावं?
तर त्या शोधात मी पण मग ठरवलं होतं, बाबा हे इंग्लिश काय आपल्या आपल्याला या आयुष्यात तर जमणार नाही, खूपच कठीण विषय आहे इंग्लिश असं. आणि शाळेमध्ये पण तुम्हाला माहीत असेल, जसं असा इंग्लिश विषयाला घाबरून आपली मराठी मुलं असतात, त्यांना वाटतं इंग्लिश आपल्याला काही जमणारच नाही. तर अशी परिस्थिती होती. तर मी त्यावेळी खूप प्रयत्न केले, पुस्तक वाचायचा प्रयत्न केला, पण मला काय कळायचं नाही, म्हणून मी सोडून दिलं इंग्लिश वाचायचं. आणि आत्ता नंतर म्हणजे एवढ्या वर्षानंतर मी जेव्हा या मानसशास्त्राचा अभ्यास करायला लागलो, त्यावेळी मला कळायला लागलं की तुमची भीती आहे ना, ही हा तुमचा मोठा अडथळा आहे. तुम्ही खूपच घाबरत असता बोलायला. आता मी मुंबईमध्ये एक हँगिंग गार्डन म्हणून आहे, तिथे पाहिलं का एक मोराची पिसं विकणारा मुलगा, रस्त्यावर राहणारा, जो कधी शाळेतही कदाचित गेला नाही, तिथे युरोपियन लोकं येतात, इंग्लिश लोकं, त्यांच्याबरोबर सहज इंग्लिश बोलत होता ते विकण्यासाठी. तर मी विचार केला, ह्याला कसं इंग्लिश येतं, हा तर कधी शाळेत पण गेला नाही. तर मग नंतर जेव्हा मी मानसशास्त्राचा अभ्यास करायला लागलो, तेव्हा मला कळलं काय, किंवा आधी इंग्लिश बोलणाऱ्यांचं ऐकायला लागलो, तेव्हा मला कळलं की तुम्ही ऐकून ऐकून इंग्लिश बोलायला शिकू शकता, पण इंग्लिश ऐकणं आणि बोलणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आपण काय होतं, बरेच जे उच्च शिक्षितसुद्धा असतात, ते जे मराठी शाळेतून शिकलेले आहेत किंवा हिंदी शाळेतून शिकलेले आहेत, ते ऐकतात पण बोलत नाहीत. मग ते तुम्हाला बोलता कधीच येणार नाही. जेव्हा तुम्ही बोलताना मला इंग्लिश बोलायचं आहे, त्यावेळी तुम्ही बोलणं हा महत्त्वाचा महत्त्वाचा विषय तिथे असू शकतो. तुम्ही बोललं तर तुम्हाला येणार ना. तुम्ही नुसतं ऐकताय, वाचताय खूप, पण बोलायला तुम्हाला येणारच नाही, कारण तुम्ही बोलायचा प्रयत्नच नाही करत. आणि पडणार करणार तरी कुठे कुठे, आपल्या इथे कोण तसे मिळत पण नाही बोलायला, ही पण परिस्थिती असते. तर ही आणि तुम्ही जर एखाद्या क्लासमध्ये गेले तर ते लोक महत्व जास्त करून त्या ग्रामरवरच भर देतात, त्यामुळे माणसं ते कंटाळूनच जातात, अशी परिस्थिती असते. तर जेव्हा मी दोन वर्षापूर्वी ज मानसशास्त्राचा अभ्यास करायला लागलो, पुस्तकं वाचायला लागलो, तेव्हा मला कळायला लागलं की तुम्ही जर एक विच एक एक पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करायचं, म्हणजे सकारात्मक सेंटेन्स, वाक्य, आणि ते जर तुम्ही घोळवत राहिले मनामध्ये, तर अशी परिस्थिती निर्माण होते की आपोआप तुम्हाला तुम्हाला तशा प्रकारची लोकं तुमच्याकडे येतील, तुम्हाला ते लोक बोलण्यासाठी प्रोत्साहन करतील, ते तुम्हाला चांगली माहिती देतील, म्हणजे आपोआप ते घडत जातं सगळं. तर माझ्या बाबतीत काय झालं, मी एक वाक्य तयार केलं की मी मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे. हे प्रेझेंट टेन्समध्ये तयार करायचं, म्हणजे वर्तमान काळाचं बोलत आहे, आहे बोलायचं, म्हणजे मी बोल बोलेन असं नाही का, असं नाही वाक्य तयार करायचं, मी इंग्लिश भविष्यामध्ये बोलेन असं वाक्य तयार नाही करायचं.
मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे. हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये, वर्तमान काळात तयार करून ते घोळवायचं आहे आपल्या मनात. ते कसं घोळवायचं? तर सकाळी मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण, सकाळी उठलं काय अंथरुणामध्ये दहा मिनटं तुम्ही ते म्हणत राहायचं आहे, मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे, मी इंग्लिश सहजपणे आणि फटाफट बोलत आहे. असं दहा दहा मिनटं बोलायचं आहे. रात्री झोपताना अंथरुणावर बसून ते दहा मिनटं बोलायचं आहे. आणि जर मध्ये तुम्हाला वेळ असेल दुपारचा किंवा कधीही, तर ते पण परत परत ती रिपीट करणं खूप आवश्यक असतं. निसर्गाचा एक नियम आहे, मी बोलेन ह्या बाबतीत, की जेव्हा तुम्ही ते विचार रिपीट करता तेव्हा ते हळूहळू तुमच्या अंतर्मनात जातात आणि अंतर्मनात एकदा गेलं का तुमचं काम झालं. मग तुम्ही तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि तुम्ही मग जीवनामध्ये काही करू शकता, अशी प्र असा प्रकार आहे. तर हे सायन्स आपल्याला माहिती नव्हतं, हे मानसशास्त्र आपल्याला माहिती नाही, मग बऱ्याच लोकांना नाहीच माहिती आहे. मी जेव्हा दोन वर्षापासून मानसशास्त्राचा अभ्यास करायला लागलो त्यानंतर मला कळायला लागलं की हे हे रिपिटेशन खूप महत्त्वाचं आहे. कुठलंही एक वाक्य तयार करायचं पॉझिटिव्ह आणि ते मनात घोळवायचं, तेव्हा ते आकार घ्यायला लागतं. पण ते बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे, मलाही माहिती नव्हतं. किती वर्ष मी त्या ह्याचा इंग्लिशसाठी प्रयत्न करत होतो का कसं बोलता येईल, कसं, किती जणांना मी विचारलं त्यावेळी, सगळेच फक्त सांगत राहायचे, हा इंग्लिश खूप ऐक, इंग्लिश ऐक, इंग्लिश वाच, पण बोलणार कुठे? बोलणं हा महत्त्वाचा आहे ना. तुम्ही बोलायचं आहे तुम्हाला, तुम्हाला नुसतं वाचायचं, तुम्ही पुस्तकं आणून वाचू शकता, पेपर इंग्लिशचा आणून वाचू शकता, ऐकू पण खूप शकता, पण बोलणं तर महत्त्वाचंच. आणि बोलणं एकटं कसं बोलणार हे पण मोठं कंटाळवाणं असतं, ते पण सोपं नाही, समोर पण कोण बोलायला नाही मिळत. आणि तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर परत ती आपली म मित्रमंडळी असतात ती आपली मस्करी करतात, मोठा इंग्लिश बोलणारा आला, हे ते काय ना काय आपल्याला टोमणे मारतात. त्यामुळे आपण म्हणतो नको बाबा, ह्या ह्याच्यापासून लांब राहिलेलंच बरं, ते हे आपल्या काही न शिकलेलंच बरं, अशा प्रकारे आपण ते सोडून देतो. मी बरंच वेळा माझी पण नातेवाईक मंडळी किंवा मित्रमंडळी इंग्लिशमुळे त्यांचं खूप नुकसान झालं. काय झालं, जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये होतो ते इंग्लिशलाच घाबरून बऱ्याच लोकांनी शिक्षण सोडून दिलं अक्षरशः. आम्ही पण बरेच मुलं आम्ही अशी पास झालो की नुसते पाठांतर करून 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 ते पास झालो. म्हणजे काय समजायचं नाही, फक्त ती उत्तरं बघायचो, पाठ पाठ करायचो आणि पा जाऊन तिथे लिहायचं परीक्षेला जाऊन. म्हणजे कळायचं काय, त्याचा अर्थच कळायचा नाही, काय लिहिलं काय हा उत्तर आहे ते, फक्त पाठांतर करायचो. आणि बरेच जण मला वाटतं असेच करतात. आज गावाला गेलं तर त्यांना तर ते पण पाठांतर करूनच ग्रॅज्युएट झाले असतात, कारण ज्या तुम्ही त्यांच्याशी इंग्लिश बोलायला गेलात किंवा त्यांना इंग्लिश वाचवून सांगितलं याचा अर्थ सांगतो त्यांना सहसा येत नाही. आणि त्यांना आपण दोष देऊ शकत नाही, कारण जेव्हा तुम्ही मराठी मीडियममधून शिकता तर कसं तुम्हाला इंग्लिश येणार ना, कारण आजूबाजूला कोण बोलत नाही, सगळं वातावरण आपलं मराठी, ज्या का कामावर गेलो तिथं पण मराठी, तर कसं ना.
तुम्हाला एखादी भाषा कशी येऊ शकते जेव्हा ते त्या प्रकारचं वातावरण असेल किंवा तुम्ही रोज थोडा वेळ तरी बोलत असाल, पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास, तर तुम्हाला ती भाषा येऊ शकते ना. आता मी तुम्हाला सांगतो, मी मुंबईला राहतो, तर इथे मी गुजराती लोकं आहेत इथे, तर मला गुजराती बोलता येते. तर मी गुजराती कसं शिकलो? जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझ्या बिल्डिंगमधली बरीचशी गुजराती असल्यामुळे ती सगळी मुलं लहान गुजरातीच बोलायची, त्यामुळे मी पण त्यांच्याशी गुजरातीत बोलायचो. आणि त्यावेळी काय मी काय कुठलं पुस्तकही वाचलं नव्हतं आणि कायच नाही का, ला सात आठ वर्ष सहा सात वर्षाचे असताना आपण थोडं काय वाचतो, काय व्याकरण वाचतो त्या भाषेचं. तर तरी पण मी त्यांचं ऐकून त्यांच्याशी बोलून बोलून हळूहळू मी गुजराती बोलायला शिकलो. तर तसंच सेम या इंग्लिश भाषेचं आहे. इंग्लिश भाषे पण तुम्हाला रोज थोडं बोललं पाहिजे, रोज थोडं ऐकलं पाहिजे, तेव्हा ते हळूहळू येतं. तर मी मी ह्याच्या अगोदर पण मी बरेच प्रयत्न केले का आपल्याला इंग्लिश यावं, इंग्लिश यावं. पण काय असतं माहिती आहे, आपले जे निगेटिव्ह विचार असतात ना, ते सगळे वाट लावून टाकतात आपले. म्हणजे तुम्ही एक सुरुवात करता आणि काही दिवसांनी आपोआप म्हणता, नको बाबा हे खूप बोरिंग आहे, ह्याच्यापेक्षा ते न शिकलेलं बरं. नाहीतर का आपलं आपण कामधंदा तर सध्या करतो आहे, आपलं काय इंग्लिशमुळे अडत नाही आहे. पण तुम्हाला जेव्हा वरच्या लेवलला जायचं असतं, वरच्या पोझिशनला, वरच्या हुद्द्यावर जायचं असतं, <clears throat> जिथे नोकरी करता तिथे, तर तिथे इंग्लिश असणं खूप आवश्यक असतं. कारण समजा दोन मुलं गेली, एक मराठी बोलतो आणि एक इंग्लिश बोलतो आहे, तर जो जो नोकरी देणारे असतात ज्या कंपनीमध्ये का ऑफिसमध्ये, तो पहिला ते इंग्लिशवाल्याला चान्स देणार. माझ्याच बाबतीत असं घडलेलं आहे. मी एक नोकरीसाठी एका ठिकाणी गेलो होतो, एका कंपनीत, आणि ते म्हणाले, म्हणजे मी ते बिल्डिंगचे प्लॅन वगैरेचा कोर्स केला होता, म्हणून मग त्या बाबतीत सिव्हिल ड्राफ्ट्समन त्याला बोलतात, त्या बाबतीत मी गेलो होतो त्या कंपनीत. ते म्हणाले, तुम्हाला इंग्लिश बोलता येतं काय? तर मी म्हणालो, नाही येत मला इंग्लिश बोलता. तर ते म्हणाले, आमच्या इथे इंग्लिश लोकं वगैरे येतात, युरोपियन असतात, त्यांना इंग्लिशमधून तो नकाशा समजावा लागतो, तर तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर मग तुम्ही इंग्लिश शिका आणि मग या, मग आम्ही नोकरी देऊ, असं आहे. आणि आपोआपच तुम्ही घाबरता खूप, जेव्हा तुम्ही इंग्लिश नसेल, तुम्ही जेव्हा मोठ्या ठिकाणी जाता किंवा मोठ्या कंपनीतून जाता, तेव्हा आपोआप तुम्हाला एक भीती निर्माण होते. तर <clears throat> तर मी म्हणतो आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, पण आता वेळ खूप झालेला आहे, म्हणजे पंधरा मिनटं तरी मी बोलतो आहे. तर पुढच्या भागात मी तुम्हाला सांगेन कसा सूचना तंत्राचा वापर करायचा आणि आपली कॉन्फिडन्स लेवल वाढवायची. मग इंग्लिश काय, इंग्लिशचा बाप पण आपल्याला येऊ शकतो, म्हणजे कुठलीही गोष्ट आपण करू शकतो, एवढा आपला कॉन्फिडन्स वाढतो. ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही, मला माहीत आहे तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे माझ्या व्हिडिओला आणि लाईक पण दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचा मी खूप आभारी आहे.